नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामध्ये आज आपण पाठ क्रमांक पाच घरोघरी पाणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये पाण्याचा कशा प्रकारे वापर करावा, तसेच पाण्याची काळजी कशी घेतली पाहिजे, त्याचबरोबर पाणी साठवण्याच्या पूर्वीच्या पद्धती आणि आताच्या कोणत्या पद्धती आहेत, त्याचबरोबर निर्धोक पाणी म्हणजे काय आणि गावचे जलशुद्धीकरण केंद्राची व्यवस्था कशी असते, त्याचबरोबर गावाला पाणी पुरवठा कशा प्रकारे होतो आणि पाण्याचा काटकसरीने कसा वापर करावा याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. स्वाध्याय प्रश्न अ, काय करावे बरे? पा एक आहे, वस्तीतील सार्वजनिक नळ सतत थेंब थेंब वाहताना दिसतो. आता आपण काय करायचं याचं उत्तर लिहूया. तर मी ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांच्याकडे तक्रार करेल आणि नळ दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीला बोलून लगेच नळ दुरुस्त करून घेतील आणि शक्य असेल तर आम्ही आमच्या पैशाने देखील नळ दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, जरा डोके चालवा. पहा, तुमच्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम कमी करण्यासाठी काय काय करता येईल? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर पहा, पाण्याचा वापर कमी करू, पाणी वाया घालवणार नाही. त्याचबरोबर कपडे धुतलेले पाणी आम्ही झाडांना टाकू, पाण्याचा पुनर्वापर करण्याचा प्रयत्न करू, आम्ही थोडे पाणी आणण्यासाठी मदत करू आणि शक्य असेल तर सायकलवरून पाणी आणण्यासाठी त्या व्यक्तीला सांगू. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, योग्य की अयोग्य लिहा आहे. समीरने पाणी पिऊन माठावर झाकण ठेवले नाही. आता हे योग्य आहे का अयोग्य आहे? तर हे अयोग्य आहे, म्हणजे याचं उत्तर आपण अयोग्य लिहायचं आहे. पुढे दोन, भांडी विसळलेले पाणी निशा झाडांना घालते. आता हे योग्य आहे कारण ती पाण्याचा पुनर्वापर करते, पण याचं उत्तर आपण योग्य असं लिहायचं आहे. त्यानंतर पुढे तीन, नळाला पाणी आले म्हणून सई भरलेला हंडा ओतून देऊन पुन्हा पाणी भरायला गेली. आता हे अयोग्य आहे कारण पाणी असताना, भरलेलं असताना ते पाणी टाकणे, वाया घालणे आणि पाणी शिळे होत नाही हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे सईची कृती ही अयोग्य असणार आहे या ठिकाणी. पुढे चार, रेश्मा सहलीला जाताना पाणी सोबत नेते. तर हे उत्तर, याचं उत्तर असणार आहे योग्य, कारण तिला चांगली सवय आहे. आपण कुठे बाहेर गेलो तर आपण सोबत पाणी घेऊन गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक ई योग्य की अयोग्य या प्रश्नाचे उत्तर लिहिलेले आहेत. प्रश्न आहे थोडे आठवा. पहा, आपल्याला कोणकोणत्या कामासाठी पाण्याची गरज पडते? आता आपण याचं उत्तर लिहूया. आपल्याला स्वच्छतेसाठी, पिण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगांसाठी पाण्याची गरज पडते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. सांगा पाहू, खालील चित्रात पाणी साठवण्याची भांडी दाखवली आहेत, त्यावर आपल्याला काही प्रश्न विचारलाय पहा. एक आहे, त्यापैकी अलीकडे वापरात आलेली भांडी कोणती? आता जर आपण चित्राचं नीट निरीक्षण केलं तर आता साधारणपणे पहा आपण पाण्याची स्टीलची टाकी वापरतो, त्यानंतर पाण्याचा फिल्टर देखील वापरतो आणि घरामध्ये बघा प्लास्टिकची मोठी सिंटेक्स टाकी देखील आपल्याकडे दिसून येते. म्हणजे हे तीन प्रकारचे साधनं आपण सध्या पाण्यासाठी साठवण्यासाठी वापरतो. पुढे आहे, ही भांडी कोणत्या पदार्थापासून बनलेली असतात? आता ही जी भांडी आहे ती कशापासून बनलेली असतात? माती, मातीचे मा-, माठ आहेत ते मातीपासून बनलेले असतात. फिल्टर व मोठे टाके आहेत त्या प्लास्टिकपासून बनलेले असतात. हंडा आणि पिंप आहे आपल्याकडे, तर हंडा हा तांब्यापासून बनलेला असतो, धातूपासून, आणि पाण्याची जी टाकी आहे ते स्टीलपासून बनलेले असते. तर अशा प्रकारे हे पदार्थ ह्या पदार्थापासून बनलेले आपल्याला दिसून येतात. पुढे आहे की पाण्याच्या भांड्याला झाकण आणि तोटी असण्याचे फायदे काय? आता आपण याचं उत्तर लिहू. पहा, पाण्याच्या भांड्याला तोटी असली की पाणी घेणं आपल्याला सोपं जातं. त्याचबरोबर आपल्याला पाण्यात हात किंवा भांडे बुडवावे लागत नाही, त्यामुळे पाण्याच्या पाण्यावर झाकण असले की त्यामध्ये धूळ, घाण, कचरा पडत नाही आणि पाणी पिण्यासाठी निर्धोक असते आणि ते सुरक्षित राहते आणि चांगले असते. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पहा पुढे एक प्रश्न दिलेला आहे आपल्याला, पाणी भरून ठेवण्यासाठी स्टील व प्लास्टिकची भांडी लोक का पसंत करू लागली? आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, स्टीलची भांडी हलके हाताने घासली तरी ते स्वच्छ निघतात, त्याचबरोबर ती काळी पडत नाहीत लवकर. तर तांब्याची आणि पितळ्याची भांडी काळी पडतात, त्यांना स्वच्छ करणे फार कठीण जात असतं. आणि प्लास्टिकची भांडी वजनाने हलकी आणि वापरायला सोपी असतात, तर जड भांडी उचलण्यापेक्षा हलकी भांडी उचलणे केव्हाही फायदेशीर असते. म्हणून पाणी भरून ठेवण्यासाठी आपण आजकाल लोक स्टील किंवा प्लास्टिकची भांडी पसंत करू लागला लागली आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे प्रश्न आहे पहा, सांगा पाहू, घरात प्रत्येकाने आपापला स्वयंपाक करून घ्यावा असा नियम असेल तर आता अडचणी कोणत्या येतील पहा. तर एकाचं उत्तर आहे, प्रत्येकाचा स्वयंपाक करण्यात वेळ जाईल, त्याचबरोबर इंधन देखील मोठ्या प्रमाणावर खर्च होऊ शकतं, अन्नाची नासधूस होऊ शकते आणि प्रत्येक जणांना स्वयंपाक घरात केला तर गोंधळ होण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. आणि याचा फायदा कोणता आहे तर पहा, प्रत्येकाला स्वतःच्या आवडीनुसार स्वयंपाक करायला मिळेल, श्रमाचे महत्त्व देखील कळेल आणि प्रत्येकाच्या कामात आपल्याला सहभाग देखील घेता येईल. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे आहे, रोज लागणारे पाणी नदीवरून प्रत्येक कुटुंबाला आणावे लागत असेल तर त्यांना, कोणत्या अडचणी येत असतील? पण अडचणी कोणत्या येत असतील? घरातल्या प्रत्येकाचा खूप वेळ आणि श्रम वाया जाईल. इतर कामांना जो दिला जाणारा वेळ आहे तो पाणी भरण्यामध्येच खर्च होईल आणि पाणी भरण्याच्या ठिकाणी भांडा भांडी देखील होण्याचे प्रसंग येत असतात. त्यानंतर आता फायदे पाहायचे, काय फायदे होतील? तर प्रत्येक व्यक्तीला आपल्या गरजेपुरतंच पाण्याचा वापर करावा हे समजेल, कारण पाणी आणावं लागते आणि पाण्याची नासाडी होणार नाही आणि सर्वांना पाण्याचे महत्त्व समजेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं लिहायचं आहे. याशिवाय आणखी एक प्रश्न आहे बघा, सांगा पाहू. पाणी भरलेल्या बादलीतून आपण पिचकारीत पाणी भरून घेतो, त्यावेळी पाणी वाहण्याची दिशा कोणती असते? बादलीतून पिचकारीकडे असते, अशा उत्तर लिहायचं आपण. त्यानंतर पुढे आहे पहा, सांगा पाहू. दररोज तुमच्या घरात किती पाणी लागते? रोजच्या रोज लागणारे पाणी कोण भरते? पहा, साधारणपणे आपण जर निरीक्षण केलं तर आपल्याला एका व्यक्तीला कमीत कमी वीस लिटर पाणी लागलं पाहिजे दररोज. मग आपल्या घरामध्ये किती पाणी माणसं असतात त्यावर डिपेंड आहे. समजा पाच माणसं असतील तर शंभर लिटर पाणी आपल्याकडे लागतं किंवा त्यापेक्षा देखील जास्त लागतं. आणि रोजच्या रोज लागणारे पाणी कोण भरते? तर आता तुमच्या घरामध्ये रोजच्या रोज लागणारे पाणी कोण भरते? आपल्याकडे साधारणपणे आई असते तर आई पाणी भरते, मोठे भाऊ किंवा बहीण असतात ते भरतात किंवा वडील पाणी भरत असतात. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे आहे प्रश्न, सांगा पाहू. ही यंत्रे चालवण्यासाठी कोणती इंधने वापरतात? आता कूप नलिकेतील पाणी काढणारा पंप. आता बोरिंगमध्ये जर आपला पंप असतो त्यासाठी कोणतं इंधन लागतं? तर लाईट म्हणजे वीज लागते त्यासाठी, किंवा केव्हा केव्हा डिझेलवर देखील काही पंप असतात तर डिझेल किंवा पेट्रोल देखील लागू शकतं. पुढे आहे उंचावरील टाकीमध्ये पाणी चढवणारा पंप. आता टाकीमध्ये उंच जेव्हा पाणी चढवलं जातं ते कशाच्या मदतीने चढवलं जातं? लाईटच्या किंवा विजेच्या मदतीने चढवलं जातं, म्हणजे वीज हे इंधन या ठिकाणी वापरलं जातं. त्याचबरोबर वस्तीपर्यंत पाणी पोहोचवणारा टँकर, तर त्या टँकरमध्ये डिझेल पेट्रोल हे इंधने वापरली जातात, असं आपण उत्तर लिहायचं आहे. पुढे आहे जरा डोके चालवा. पा बागेला पाणी द्यायचे आहे, नळाचे पाणी आहे आणि विहिरीलाही पाणी आहे, तुम्ही कोणते पाणी वापराल? आता आपल्याला बागेला पाणी द्यायचं आहे, आपल्याकडे नळाचं पाणी आणि विहिरीचं जर पाणी असेल तर पण नळाचं पाणी असेल ना तर जलशुद्धीकरणामध्ये तर पाणी शुद्धीकरण करण्यासाठी तिथपासून घरापर्यंत आणण्यासाठी हा सर्व खर्च झालेला असतो. आणि विहीर आपल्या घराजवळ असल्यामुळे आपण विहिरीचं पाणी वापरलेलं फायद्याचं ठरणार आहे, कारण खर्च कमी लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण घरोघरी पाणी या पाठातील संपूर्ण स्वाध्याय पाहिला, त्यामध्ये बरोबर पाठाच्या मध्ये काही प्रश्न दिले होते ते देखील आपण अभ्यासले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.